नमस्कार, आज आपण अत्यंत सोपी अशी खजुरीची रेसिपी बघणार आहोत, जी आपल्याला बनवायला अतिशय सोपी आहे, त्याचबरोबर ती घरगुती साहित्यातूनच बनते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, त्यातच मी 1 कप मैदा टाकून घेतलेला आहे आणि पाव कप मी इथे रवा घेतलेला आहे. रवा घेताना जरा बारीकच घ्यावा. नंतर यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1 टेबलस्पून मी इथे बडीशेप थोडीशी रगडून घेतलेली आहे, ती आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला चिमटीभर यात सोडा टाकून घ्यायचा आणि संपूर्ण जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यातच मी आता 2 टेबलस्पून एवढं तूप टाकून घेणार आहे. तुपाने आपल्या ह्या ज्या खजुरी आहेत त्या खूप छान अशा क्रिस्पी बनतात, चवीला अप्रतिम अशा ह्या लागतात. तुम्ही मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनलाही हे देऊ शकतात. चहासोबतही या खजुरी खूप छान लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतात. शिवाय ही रेसिपी बनवायलाही खूप सोपी आहे. रेसिपी आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने संपूर्ण मैद्याला कोट करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर त्यात आपल्याला पाणी टाकताना थोडं थोडंसंच पाणी टाकावं, कारण की साखरेलाही पाणी सुटतं, त्यामुळं मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असा याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे मी पाणी टाकून घट्ट असा गोळा मळून घेणार आहे. खूप छान अशी क्रिस्पी ही जी खजुरी आहे ती बनते. आता हा घट्टसर गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. आता हा अर्धा तास आपण झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून हा जो रवा आहे तो छान असा फुलतो. अर्ध्या तासानंतर एक त्यातला छोटासा गोळा घेऊन मी लाटून घेतलेला आहे. लाटताना आपल्याला थोडीशी ही पोळी जाडसरच लाटायची आहे, जेणेकरून आपली जी खजुरी आहे ती खूप छान अशी क्रिस्पी बनते. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये हे कट करून घेऊ शकतात. इथे मी स्क्वेअर आणि डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहे. तर आता अशा पद्धतीने कटरच्या साहाय्याने मी त्याच्या खजुरी करून घेणार आहेत. चवीला खूप छान लागतात आणि लहान मुलं तर अतिशय आवडीनं हे खातात. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता मी स्क्वेअर शेपमध्येही काही कट करून घेत आहे. तेल मी इथे गरम करत ठेवलेलं आहे, त्यात आता आपल्याला ह्या खजुरी फ्राय करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने आता आपल्याला हे लालसर रंगावर छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात किती छान अशा त्या फुलण्यास सुरुवात झालेली आहे. आता दोन्ही साईडने मी लालसर रंगावर त्या खरपूस तळून घेणार आहे. छान अशा आपल्या ह्या क्रिस्पी खजुरी बनवून तयार आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा. बघा, मस्त अशा आपल्या ह्या खजुरी बनवून तयार आहे.